अरे गाय येली मोरी घेनुबा, गाय येली मोर्या.
गायली मोरी गेनुबा, गायली मोरिया.
अरे मोरीला झालाय गोरा घेनुबा, मोरीला झालाय गोरा.
मोरीला झालाय गोरा गेनुबा, मोरीला झालाय गोरा.
अरे गोऱ्याच्या गळ्यात गेटा घेनुबा, गोऱ्याच्या गळ्यात गेटा.
गेठ्याला मोडलाय काटा गेनुबा, गेठ्याला मोडलाय काटा.
अरे काट्या कुट्याचा येळू घेनुबा, काट्या कुट्याचा येळू.
गाया लागल्या खेळू गेनुबा, गाया लागल्या खेळू.
अरे खेळ फुटतो फांद्या घेनुबा, खेळ फुटतो फांद्या.
पैल डरतो नांद्या गेनुबा, पैल डरतो नांद्या.
अरे नांद्या बैलाची यसन घेनुबा, नांद्या बैलाची यसन.
निळ्या घोडीवर बसन गेनुबा, निळ्या घोडीवर बसन.
निळ्या घोडीचा खर्रा.